आहे काय इन्शुरन्स प्लस आहे का?
आता किती मोठमोठ्या गाड्या येतात, ट्रक येतात.
नमस्कार, संदीप नाईक. हे दिसत असेल तुम्हाला, वारंवार सांगून पण प्रशासन लक्ष देत नाहीये. जो रोड रिंग रोड नवीन बनत आहे त्या रिंग रोडच्या इथं एक स्पीड ब्रेकर ठेवलेले आहेत, स्पीड ब्रेकर टाकलेत, पण रेडियमची मागणी आहे. त्या ठिकाणी ज्या गाड्या स्पीडने येतात आहे त्या गाड्यांचा इथं स्टॉप होत नाहीये. असं इन्सिडेंट झालंय बघा. गाडीचं पण नुकसान आहे, जनावरांचं पण नुकसान आहे. कितीही कंट्रोल झाली तरी गाडी कंट्रोल होत नाही या ठिकाणी. मी ताईंबरोबर बोललो मी, तर ताई बोलतात की असा प्रकार 2-3 वेळा झालेला आहे. बाळा, असा प्रकार 2-3 वेळा झालेला आहे. मागे पण झाला ना, 2-4 वेळा घडलाय.
हा, 2-4 वेळा घडल्या. पहिल्या वेळेस तर हे इथं.
हां
हा, रात्री पण आमचा किती अपघात होत होता हे झाडामुळे.
हां, त्यांचं असं म्हणणं आहे झाड नसतं तर ही गाडी डायरेक्ट घरी आतमध्ये गेली असती.
हा, मग
ते झाडाने एक उमरत झाड वाटते ना, या झाडाने यांचा जीव वाचवलेला आहे.
हा, त्याचं.
तर प्रशासनाला अशी विनंती आहे की अशी मागणी आहे का लवकरात लवकर त्या ठिकाणी तुम्ही एक रेडियम लावा, पिवळा पट्टा, लाल पट्टा, जेणेकरून रात्री जे लोक येतात त्यांना दिसेल त्या ठिकाणी का इथं रोड बंद होतोय आणि इथून छोटा रोड चालू झाला, सब रोड चालू झालाय. तर पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करतो KDMC आणि स्थानिक आमदारांना, जे विश्वनाथ भोईर साहेब आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपण याच्याकडे लक्ष घालून हा जो मुद्दा आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह करावा, सोडवावा, कारण का नाहक या लोकांचा बळी जाऊ शकतो. धन्यवाद. ह्या रोडला स्पीड ब्रेकरच नाही आहे. इथं स्पीड ब्रेकर टाका, जेणेकरून पुन्हा परत अशी परिस्थिती उद्भवणार नाही. धन्यवाद.